नमस्कार. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे 4 राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा NMMS रविवार दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी झालेल्या बौद्धिक क्षमता चाचणी MAT अंतरिम संभाव्य उत्तरसूची दिनांक 1/1/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याची उत्तरसूची आपण पाहूया. प्रश्न क्रमांक 1, 2, 2, 2, 3, 3, 4, 4, 5, 2, 6, 3, 7, 3, 8, 2, 9, 2, 10, 4, 11, 1, 12, 3, 13, 3, 14, 4, 15, 2, 16, 4, 17, 3, 18, 3, 19, 1, 20, 2, 21, 4, 22, 3, 23, 4, 24, 2, 25, 1, 26, 2, 27, 3, 28, 1, 29, 1, 30, 3, 31, 3, 32, 3, 33, 2, 34, 1, 35, 4, 36, 2, 37, 3, 38, 3, 39, 1, 40, 4, 41, 3, 42, 1, 43, 4, 44, 3, 45, 2, 46, 4, 47, 4, 48, 3, 49, 2, 50, 4, 51, 3, 52, 2, 53, 1, 54, 4, 55, 3, 56, 2, 57, 4, 58, 4, 59, 2, 60, 2, 61, 4, 62, 2, 63, 4, 64, 4, 65, 3, 66, 2, 67, 4, 68, 2, 69, 4, 70, 4, 71, 4, 72, 2, 72, 3, 73, 2, 74, 3, 75, 1, 76, 3, 77, 2, 78, 1, 79, 2, 80, 2, 81, 1, 82, 2, 83, 4, 84, 4, 85, 1, 86, 2, 87, 2, 88, 4, 89, 1, 90, 2. धन्यवाद.